श्रीपादराजम शरण प्रपद्ये अध्याय अकरावा सुब्बया श्रेष्ठी चिंतामणी मंगल यांचा वृत्तांत दत्त आराधनेद्वारा सर्व दैवतांच्या आराधनेचे फळ श्रीपादांचा जन्म अत्यद्भुत ज्योतिर्मय दुसऱ्या दिवशी सकाळी सुब्बया श्रेष्ठींनी सांगण्यास प्रारंभ केला ते म्हणाले श्री प्रभू सर्व देवतांचे स्वरूप आहेत दत्ताराधना केली असता सर्व देवतांच्या आराधना केल्याचे फल प्राप्त होते सर्व देवतांमध्ये दत्तप्रभूच अंतर्भूत आहेत श्री सुमती माता अनसुया तत्त्वामधील परमशिवाची शनीप्रदोषसमयी आराधना करीत असे त्यामुळे श्री दत्तप्रभूंमधील शिवतत्व अनसुया तत्त्वात प्रतिबिंबित होऊन अनसुया माते समान असलेल्या सुमती मातेच्या उदरी श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात अवतरले ही एक अद्भुत योग प्रक्रियाच होती माता पित्याच्या संयोगाशिवाय योगनिष्ठेमध्ये असताना अपळ शर्मा व माते सुमती मातेच्या नेत्रांमधून योग ज्योती प्रकट होऊन त्यांचा संयोग होऊन सुमती मातेच्या गर्भात प्रवेश करून नऊ महिन्यांनंतर केवळ ज्योतिरूपाने ते बाहेर प्रकटले वास्तविक पाहता श्रीपाद ज्योतीस्वरूपच होते त्यांनी तिसऱ्या वर्षी आश्चर्यकारक लीला करण्यास सुरुवात केली कालांतराने श्रीपाद प्रभूंना एक बहीण झाली तिचे विद्याधरी असे नाव ठेवले होते विद्याधरीच्या जन्मदिवशीच बापण्णाचार्यलूचे एक दूरचे बंधू मल्लादी रामकृष्णा धानलू नावाचे एक महान पंडित त्यांच्या घरी आले त्यांना चंद्रशेखर नावाचा एक मुलगा होता घंडीकोटा यांच्या घरी महालक्ष्मीत जन्मली ती मल्लादी घराण्यात सून म्हणून चांगली आहे असे ते नातेवाईकात मुक्तकंठाने सांगू लागले श्रीपादप्रभूंनासुद्धा हे नाते पसंत होते त्यांच्या संकल्पानुसार यथाकाली विद्याधरी आणि चंद्रशेखर यांचा विवाह मोठ्या थाटात पिठिकापुरममध्ये संपन्न झाला श्री विद्याधरी नंतर राधा नावाच्या बहिणीचा जन्म झाला तिचा विजय वाटिका या क्षेत्रातील विश्वनाथ कृष्णावधानुलू या एका सद्ब्राह्मणाशी विवाह संपन्न झाला राधानंतर श्रीपाद प्रभूंना अजून एक बहीण झाली तिचे नाव सुरेखा असे होते तिचा विवाह मंगलगिरी येथील ताडपल्ली दत्तात्रेय अवधानुलू नावाच्या एका विद्वान सच्चील युवकाबरोबर झाला श्रीपादांच्या लीला अकल्पनीयच आहेत त्या लीलांचे स्मरण केले असता पाप नष्ट होते गोदावरी मंडलात ताटंकुपूर अर्थात तणुकू नावाचे गाव आहे तेथे अनेक वाजपेयांमध्ये पौंडरिक महायाग करणारा परमपवित्र असा एक वंश आहे ते वाजपेय याजी आहेत पिठिकापुरममधील मल्लादींचा आणि वाजपेय याजींचा अगदी निकटचा संबंध असल्याने वाजपेय याजी इदम ब्रह्मस्यमिद क्षात्रम या सिद्धांतावर विश्वास ठेवणारे आहेत ते वसिष्ठ शक्ती ऋषी प्रवरान्वित पराशर गोत्रामधून आलेले ऋग्वेदी व मल्लादी यजुर्वेदी होते कन्नड देशात ऋग्वेद पाठ करणाऱ्या बालकांसाठी शिकविणारे उत्तम गुरु नव्हते त्यामुळे ताटंकपुरातून वाजपेयी याजी मायनाचार्यलू यांना बोलावून होयशाळा येथे नेहमीसाठी वास्तव्यासाठी नेले तेव्हापासून त्यांना होयशाळा ब्राह्मण असे संबोधू लागले यांनी ब्राह्मण वृत्ती व क्षात्रवृत्ती समानतेने स्वीकारली सनातन धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी अनेक अडचणींचा सामना केला मायण्णाचार्यांना दोन पुत्र होते एक माधवाचार्य आणि दुसरा सायणाचार्य ते दोघे महान पंडित होते सायणाचार्यांनी वेदांवर भाष्य लिहिले माधवाचार्यांनी महालक्ष्मीच्या अनुग्रहासाठी तीव्र तप केले विशेष कृपाकटाक्षाची याचना केली तेव्हा लक्ष्मी देवी म्हणाली ते या जन्मात साध्य होणार नाही तेव्हा माधवाचार्य म्हणाले माते मी संन्यास घेत आहे आणि संन्यास म्हणजे मन मनुष्याचा दुसरा जन्मच असतो त्यानंतर देवीने हवा असलेला वर दिला या वराच्या योगाने लोखंडास स्पर्श करताच त्याचे सोने होत असे त्यांचेच संन्यासाश्रमातील नाव विद्यारण्यस्वामी असे होते श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह त्यांना प्राप्त झाला होता त्यांच्या तिसऱ्या पिढीत संन्यास आश्रमाच्या परंपरेतील श्रीकृष्ण सरस्वती हे श्रीपाद प्रभूंच्या पुढच्या अवतारात नृसिंह सरस्वतींच्या अवतारात संन्यास दीक्षा देणारे गुरु होतील अशी भविष्यवाणी केली होती त्यांची भोगातील इच्छा नष्ट न झाल्यामुळे त्यानंतरच्या शतकात सायनाचार्यांच्या वंशात गोविंद दीक्षित या नावाने जन्मास येतील ते तंजावर प्रांताच्या महाराजांचे महामंत्रीपद सुशोभित करतील त्यांच्या कर्तव्यनिष्ठेची सारीकडे प्रशंसा होईल ही भविष्यवाणी म्हणजे श्रीपाद प्रभूंचा सत्यसंकल्पच होता अनेक देवतांच्या आराधना करताना या देवतांमध्ये दत्तप्रभूंचे चैतन्य प्रतिबिंबित झालेले असते ते साधकाच्या अभिष्टाची परिपूर्ती करते दत्तप्रभूंचा आश्रित असणारा ज्या देवतेचा अंश आहे त्याच्याकडून कोणते काम किती प्रमाणात करून घ्यावं याचे हे दत्तप्रभूच ठरवित असतात ध्रुवाने कठोर तप करून श्री महाविष्णूंना प्रसन्न करून घेतले त्यांनी ध्रुवाला पितृवात्सल्य प्रदान केले श्री दत्तप्रभू निर्गुण तत्वाच्या अतीताच्या आधाराचे परमतत्व तेच चरमतत्व तेच आदितत्व तेच अंतरहित तत्व तेच आहेत हे सर्व अनुभवानेच जाणून घ्यावे लागते शब्दांनी समजावून सांगण्याचा हा विषय नाही एखादे काम होणे किंवा न होणे दुसऱ्या पद्धतीने होणे हे सर्व सामर्थ्य श्रीपाद वल्लभांच्या अवताराचे रहस्य आहे श्रीपाद तत्व श्रीपाद श्रीवल्लभ स्वत त्यांच्या घरी असलेल्या कालाग्निशमन दत्त यांची आराधना करीत असत एकदा बाप श्रीपादांना याविषयी विचारले ते म्हणाले श्रीपादा तू दत्त आहेस का दत्त उपासक आहेस तत्काळ श्रीपाद प्रभू म्हणाले मी दत्त म्हणतो तेव्हा मी दत्तच असतो मी दत्त उपासक आहे असे म्हणतो तेव्हा दत्त उपासकच असतो मी श्रीपाद वल्लभ म्हणताना वल्लभच असतो मी जो संकल्प करतो तेच होत असते मी जशी कल्पना करतो तसेच होत असते हेच माझे तत्व आजोबांना हे सर्व आश्चर्यकारक वाटत होते श्रीपाद पुढे म्हणाले तुम्ही आणि मी एकच आहोत पुढील जन्मात अगदी तुमच्यासारख्याच रूपात मी अवतार घेणार आहे तुमच्यामध्ये संन्यास घेण्याची प्रबळ इच्छा आहे परंतु तुम्ही या किंवा पुढच्या जन्मी संन्यास ग्रहण करणे हे माझ्या संकल्पात नाही तंतोतंत तुमच्यासारख्या रूपाने अवतार घेऊन तुमची कर्मबंधने वासना यांचा नाश करण्याचे मी ठरवले आहे श्रीपादांनी आजोबांच्या भ्रूमध्यात स्पर्श केला ते कूटस्थ चैतन्याचे स्थान आहे त्यांना काही क्षणातच हिमालयात निश्चल तपसमाधित असणाऱ्या बाबाजींचे दर्शन झाले ते काही वेळातच प्रयाग महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमात स्नान करीत असल्याचे आणि त्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभांचे रूप दिसले ते स्वरूप कुकुटेश्वराच्या देवालयातील स्वयंभू दत्तात विलीन झाले त्यांच्यातील अवधूत स्वरूप निघाले त्यांना बापनार्यांची कन्या सौभाग्यवती सुमती महाराणी भिक्षा घालीत असल्याचे दिसले त्या अवधूताने श्रीपाद बालरूप धारण केले व सुमती महाराणीच्या मांडीवर तान्ह्या बाळाच्या रूपात झोपलेले बापनाऱ्यांना दिसले मातेच्या मांडीवर बाळ पाहता पाहता सोळा वर्षाच्या मुलाच्या रूपांतरित सोळा वर्षाच्या मुलात रूपांतरित झाले त्या युवकाने त्यांच्याकडे दृष्टी टाकीत हुबेहूब बापन्नाऱ्यासारखेच रूप घेतले आणि ती मूर्ती संन्यासाची होती दोन नद्यांच्या संगमावर स्नान करून आपल्या शिष्यासह ताठ मानेने चालू लागले तो संन्यासी बापन्नाऱ्यांकडे वळून म्हणाला मी कोण आहे या विचारात असल्यासारखे दिसत आहात मला नृसिंह सरस्वती म्हणतात हे गंधर्वपूर आहे असे म्हटल्यावर काही क्षणातच आपले वस्त्र नदीवर पसरले आणि त्यावर बसून श्रीशैल्याला गेले तेथील कर्दळी वनातील महापुरुषांनी महायोग्यांनी त्यांना साष्टांग नमस्कार केला त्या सर्वांनी महाप्रभूंनी त्या वनात यावे यासाठी अनेक शतकापासून तप केले होते प्रभूंच्या दर्शनाने ते धन्य झाले होते अनेक वर्षांच्या तपश्चर्येनंतर ते कोपीनधारी वृद्धाच्या रूपात दिसले तीच तेजस्वी नजर त्यांनी बापनारिलूवर रोखून धरली ते पुढे म्हणाले ह्या माझ्या रूपाला स्वामी समर्थ असे म्हणतात थोड्या वेळातच त्यांनी प्राणत्याग केला व प्राणशक्ती वटवृक्षात गेली त्यांचा दिव्यात्मा श्री शैल्यावरील मल्लिकार्जुनाच्या शिवलिंगात विलीन झाला महापवित्र अत्यंत शक्तिवंत असलेल्या त्या शिवलिंगातून मेघ गंभीर स्वरात आवाज आला बापनार्या तू धन्य आहेस अनंत केवल अज्ञान स्वरूप अविनाशी असणारा मी तुझ्या एका क्रियाशक्ती योगामुळे सूर्यमंडलातून शक्तिपात करून या ज्योतिर्लिंगात आकर्षित झालो या ज्योतिर्लिंगात विलीन असणारे सोळा सहस्र दिव्य पुरुष सर्वदा माझी सेवा करीत असतात या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला येणाऱ्या भक्तांना हे दिव्य पुरुष भौतिक आणि आध्यात्मिक प्रगतीमध्ये सहाय्य करतात त्रिमूर्ती स्वरूपात असणारा मी श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ या रूपात तुला अनुग्रहित करीत आहे असे शब्द बापनार्यांना ऐकू आले या प्रसंगाने बापनार्यलू स्तब्धच झाले त्यांना समोर निरागस चेहऱ्याचा हसरा तीन वर्षाचा बालक तीन वर्षाचा बालक श्रीपाद दिसला त्यांचे सर्व अनुभव दिव्य आणि मधुर होते त्यांनी प्रेमाने श्रीपादाला उराशी कवटाळून धरले त्यावेळी ते, ते दिव्य तन्मय अवस्थेत गेले तसा किती वेळ गेला हे कळलेच नाही डोळे उघडले तेव्हा अग्निहोत्र करण्याची वेळ झाली होती ते त्यासाठी उठले बापनार्यांचे अग्निहोत्र कार्यसुद्धा अभिनव होते शमीच्या किंवा पिंपळाच्या लाकडाने लाकडाने निर्माण करतात परंतु बापनार्य समिधा अग्निकुंडात घालून वेदमंत्रोच्चारण करून निर्माण करीत अप्पल राजू शर्मासुद्धा याच प्रकारे अग्निहोत्र करीत असत त्यांच्या वंशात अग्निपूजा होती प्रज्वलित झालेल्या अग्निकुंडात उतरून आहुती घालीत हे विशेष उत्सवाच्या वेळी करीत या प्रकारे अग्निपूजा करताना त्यांच्या वस्त्रांना व शरीरास कोणताही त्रास होत नसे हे महद आश्चर्य होते श्रीपाद प्रभूंचे अघटित सामर्थ्य बापनार्यलूंनी अग्निहोत्रासाठी त्या दिवशी कित्येक वेळा वेदमंत्र म्हटले परंतु अग्नी काही प्रज्वलित होईना ते घामाने ओलेचिंब झाले परंतु अग्नी मात्र निर्माण झाला नाही श्रीपादांनी आपल्या आजोबांची ही अवस्था दुरून पाहिली ते अग्निकुंडाकडे पाहून म्हणाले अरे अग्निदेवा तुला आज्ञा करतो आजोबांच्या देवकार्यामध्ये अडथळा आणू नकोस अग्नी तत्काळ निर्माण झाला बाप्पनार्यालूंनी कलशातील पाणी अग्निकुंडात घातले परंतु विजण्याऐवजी अधिकच भडकला आजोबा हा चमत्कार पाहून अचंबित झाले श्रीपाद प्रभू म्हणाले आजोबा माझ्या अवताराला तुम्ही व्यंकटपय्या श्रेष्ठी नरसिंह वर्मा कारण आहात म्हणून तुम्ही माझ्या वडिलांनी व्यंकटप्पयांकडून वर्माकडून धनसहाय्य किंवा धनेतर सहाय्य स्वीकारल्यास ते दानामध्ये येत नाही त्याप्रमाणे ते सहाय्य न घेतल्यास दैवद्रोहसुद्धा होऊ शकतो त्या सहाय्याला परमेश्वराची कृपा समजावी मला जन्म देणारी मातृमूर्ती सुमती महाराणी मल्लादीचीच नव्हे तर या श्रेष्ठी वत्सवाही कुटुंबाची माहेर वाशिण आहे असे समजावे हा माझा दंडकच आहे श्रीपाद या सर्व गोष्टी सांगताना सुमती महाराणी आणि अप्पळ राजशर्मा तेथेच होते तसेच श्री या श्रेष्ठी आणि नरसिंह वर्मासुद्धा तेथे होते यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले माझ्या संकल्पाशिवाय बापनार्यांसारखे महातपस्वीसुद्धा अग्नी निर्माण करू शकत नाहीत माझे वडील अग्निकुंडात आल्यावर अग्नी आपला प्रताप दाखवितो माझा संकल्प जर बदलला तर व्यंकटप्पा या श्रेष्ठीसुद्धा निष्कांचन होतील अगणित भूमी असणाऱ्या नरसिंह वर्म्यांना उभे राहण्यापुरतीसुद्धा जागा मिळणार नाही अशी त्यांची अवस्था होईल तुम्ही सर्व माझ्या संकल्पामुळे या अवस्थेत आहात मी भिकाऱ्याला महाराजा करू शकतो तसेच महाराजाचे भिकाऱ्यात रूपांतर करू शकतो माझी भक्ती करणाऱ्या भक्ताला तो जी इच्छा करेल ते मी देऊ शकतो परंतु देण्याअगोदर तो सांभाळू शकेल का ते मी पाहतो त्याच्या शक्ती सामर्थ्याने लोकांच्या उपकारासाठीच तो ते वापरतो का नाही याबद्दल मी त्याची परीक्षा करतो मला गरज भासेल तेव्हा पृथ्वीचे आकाशात आणि आकाशाचे पृथ्वीत रूपांतर करू शकतो बापरणारे लू कृतयुगात लाभाद महर्षी असताना त्यांचा मंगल महर्षी नावाचा एक शिष्य होता तो दर्भ कापताना चुकून हाताला जखम झाली आणि त्यातून रक्त वाहू लागले त्या रक्ताची गाठ होऊन सुगंधित विभूतीमध्ये ते बदलले मी किती मोठी सिद्धी प्राप्त केली असे त्याच्या मनात येऊन गर्व झाला एवढ्यात परमशिव प्रत्यक्षात तेथे अवतीर्ण झाले त्यांनी स्वतःचा हात हलविला हिमगिरीवरून बर्फ पडावा तशी विभूती शिवाच्या हातातून पडत होती परमशिव म्हणाले त्रेतायुगात भारद्वाज ऋषी पिठिकापुरम सवितृकाठ कायन का यज्ञ करणार आहेत त्या महाचयनामध्ये जमा झालेल्या विभूतीपैकी केवळ लव मात्र तुला दाखविले एवढ्याने मंगल महर्षींचा गर्वपार गळून गेला श्रोतेगण अबाक होऊन श्रीपाद प्रभू जे सांगत होते ते ऐकत राहिले श्रीपाद म्हणाले ह्या पिठिकापुरमच्या परिसरात पाऊल ठेवणेच अनंत जन्माचे पुण्यफल आहे माझ्या या अवतारसमयी तुम्ही माझ्याबरोबर असणे न सांगता येण्यासारखे विशेष आहे माझी शक्ती अनुभवाला प्रत्ययाला यावी म्हणजे प्रथम तुम्ही उत्तम साधक बनावयास हवे तेव्हाच माझी शक्ती करुणा वात्सल्य रक्षण पापविमोचन तुम्हास अनुभवास येईल माझी जन्मभूमी असलेल्या या बापणार्यांच्या घरात माझ्या पादुकांची प्रतिष्ठापना होईल मी पिठिकापुरममध्ये पहाटेच्या समयी आई सुमतीच्या मांडीवर दूध पिईन दुपारच्या वेळी आई मला दूध भाताचे मधुर असे घास खाऊ घालील रात्रीच्या वेळी सुमती माता मांडीवर घेऊन गव्हाच्या रव्याचा शिरा खाऊ घालेल मी पिठिकापुरममध्ये असताना गंधर्वपुरात नृसिंह सरस्वतीच्या रूपात असेन दुपारच्या वेळी नक्कीच गंधर्वपुरात भिक्षा घेईन अंतर्दृष्टी असणाऱ्या भक्तांना हे स्पष्ट दिसून येईल माझ्या जन्मभूमीत माझ्या श्रीपादुकांची स्थापना होणार आहे महापुरुष महायोगी सर्व देशातील लोक मुंग्यांसारखे हजारोंच्या संख्येने माझ्या दर्शनास दरबारात येतील ते दत्त दिगंबरा दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नृसिंह सरस्वती दत्त दिगंबरा असे तन्मयतेने जयघोष करीत नृत्य करतील मी काल पुरुषाला अनुमती देताच तत्क्षणी न होणारी कार्ये क्षणात घडतील माझ्या नावाने एक महासंस्थान निर्माण होईल माझा प्रभाव जसा जसा वाढत जाईल तसे तसे पिठिकापुरमचे महात्म्य वाढून सारे गाव लोकांनी व्यापून राहील विक्रीसाठी थोडीसुद्धा जागा शिल्लक राहणार नाही मला ज्यांनी येथे यावे असे वाटेल त्यांना मी बळजबरीने आणीन कितीही मोठा धनवान असो अथवा महायोगी असो माझ्या संकल्पाशिवाय पिठिकापुरमला येऊ शकणार नाही हे निश्चित माझ्या निजतत्वास समजून जाणून आनंदी व्हा हा क्षण पुन्हा येणार नाही सर्व देवता शक्ती माझ्याच स्वरूपात आहेत कोणी मला दक्षिणा समर्पित केली तर ती मी शतगुणाने शतपटीने त्यांना त्याच वेळेला परत देतो धर्माविरुद्ध न जाता धनार्जन करणाऱ्यांच्या मनोकामना मी पूर्ण करतो सत्कर्माच्या आचरणाने मोहाचा नाश होतो व मोक्षाची प्राप्ती होते श्रीपालांचे हे अमृत वचन ऐकून सर्वजण धन्य झाले दुसरे दिवशी नरसिंह वर्मा आपल्या घोडागाडीतून श्रीपादांना आपले शेत जमीन दाखवण्यास घेऊन गेले वर्मांची फार मोठी जमीन होती त्या जमिनीत अनेक प्रकारची पिके होती त्यातील दोडक्याच्या वेलाला फूल येत नसे कधी काळी आले तर ते सुकून जाई गळून जाई त्या जागी फळ येत नसे एखाद्या वेलास फळ लागलेच तर ते इतके कडू असे की तोंडात घालवत नसे वर्मांनी ही गोष्ट श्रीपादांना सांगितली ते प्रसन्नतेने म्हणाले आमच्या घरी सर्वांना दोडक्याचे वरण आवडते मलासुद्धा आवडते पूर्वीच्या काळी एक दत्तोपासक या भूमीवर तप करीत असे ही पवित्र भूमी साक्षात दत्त स्वरूप असलेल्या माझ्या चरण स्पर्शासाठी तळमळत होती तिची तळमळ तुम्हाला कळावी यासाठी तिच्या भाषेत या प्रकाराने व्यक्त करीत होती या भूमातेची इच्छा मी पूर्ण करीन या भूमीला माझा पादस्पर्श झाल्यावर हिच्या भूमितत्वात परिवर्तन घडेल चांगल्या रुचीचे दोडके ही भूमाता आपणास देईल आजोबा तुम्ही निर्भयपणे आमच्या घरी येथे पिकलेले दोडके पाठवा घरच्यांच्या बरोबर सुद्धा ते जेवणात घेईन त्या दिवसापासून दोडक्याचे पीक भरपूर येऊ लागले ती दोडकीसुद्धा उत्तम प्रकारची व रुचकर होती श्रीपाद प्रभू घोडागाडीतून उतरून काही वेळ त्या भूमीवर फिरले तेवढ्यात तेथे काही चंचू तेथील आदिवासी युवक युवती आल्या त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंना मोठ्या श्रद्धाभावाने प्रणाम केला श्रीपादांच्या दिव्य मुखकमलाभोवती त्यांना एक दिव्य कांतीचे तेजोवले दिसले श्रीपाद तेव्हा म्हणाले आजोबा हे सर्व चंचू लोक नरसिंह अवताराशी संबंधित आहेत ते महालक्ष्मीला बहिणीसारखे मानून तिची आराधना करतात तुम्ही नरसिंह स्वामीचे भक्त आहात तुम्ही त्यांना शरण गेल्यास तुम्हाला नरसिंहाच्या दर्शनाचे भाग्य लाभेल श्रीपाद गमतीने असे म्हणत आहेत असे नरसिंह वर्मांना वाटले ते म्हणाले अरे चंचू युवकांनो तुम्ही नरसिंह देवांना पाहिलेत का त्यांचा ठाव ठिकाणा सांगू शकाल काय त्यावर एक चंचू युवक म्हणाला ते कोणते मोठे अवघड काम सिंहाचा चेहरा माणसाचे शरीर असलेला एक युवक या जंगलात फिरत असतो त्याचे आमची बहीण चंचू लक्ष्मीवर प्रेम आहे आमच्या छोटीलासुद्धा तो आवडतो त्यांचा विवाह आम्ही करून दिला आहे तुम्हाला हवे असल्यास चंचू लक्ष्मी आणि नरसिंहाला तुमच्या समोर आणून उभे करतो एवढे बोलून चंचू युवक युवती निघून गेले नरसिंह वर्मा हे सारे आश्चर्याने पाहत होते तितक्यात रस्त्याच्या मध्यभागावरून एक युवक युवती येताना दिसले श्रीपादांनी सुबया श्रेष्ठींना जवळ बोलावून घेतले व म्हणाले ते दुरून येणारे दोघे कोण आहेत असे वाटतं ते येणारे बिलवमंगल आणि चिंतामणी आहेत थोड्या काटक्यांचा ढीग करा आपण ते पेटवून गंमत पाहूया नरसिंह वर्मांना तर घाम फुटला ते येणारे बिलवमंगल आणि चिंतामणीच होते ते दोघे गुरुवायूर क्षेत्रातील श्रीकृष्णांचे दर्शन घेऊन येत असताना कुरुरम्मा नावाच्या महायोगिनीचे दर्शन झाले तिने त्यांना सहजच श्रीपाद श्रीवल्लभ दर्शनप्राप्तीरस्तू असा आशीर्वाद दिला तिच्या आशीर्वादाने त्यांच्यात भक्ती आणि वैराग्याचे बीज पडले मंगलगिरीच्या नरसिंहाचे दर्शन घेऊन ते पिठिकापुरमला श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी येत असता महायोगिनीच्या आशीर्वादाच्या प्रभावाने श्रीपादांचे दर्शन त्यांना इथेच झाले काटक्या जळत असताना बिलवमंगल आणि चिंतामणीला दहन संस्कार होत असल्यासारखा त्रास झाला थोड्या वेळासाठी त्यांच्याच शरीरातून त्यांच्या आकाराच्या दोन काळ्या आकृत्या बाहेर येऊन अग्नीत रुदन करीत पडल्या व भस्मसात झाल्या यानंतर ते दोघे शुद्धीवर आले तितक्यात चंचूलोक चंचूलक्ष्मीला घेऊन आले नरसिंहदेवाचे हात मागे बांधून लोकांनी त्यांना श्रीपाद प्रभूंसमोर आणून उभे केले होते अशा चित्रविचित्र घटना पूर्वी कोणत्याच युगात घडल्या नव्हत्या श्रीपादांच्या अवतार कार्यातील अनेक लीला चमत्कारपूर्ण व अनाकलनीय आहेत श्रीपादांनी नरसिंहदेवाला प्रश्न केला पूर्व युगातील नरसिंह तूच आहेस का ही चंचुलक्ष्मी तुझीच पत्नी ना हिरण्य कश्यपूचा वध करून श्रीपादाचे रक्षण करणारा तूच ना त्यावर नरसिंहदेव त्रिवार हो म्हणाले त्याचवेळी चंचूलक्ष्मी आणि नरसिंहदेवांनी दोघांनी ज्योतिरूपात श्रीपादांच्या शरीरात प्रवेश केला चंचू मंडळी अंतर्धान पावले बिलव मंगल महाभक्त होऊन मंगल महर्षी झाला चिंतामणी महायोगिनी झाली चित्रविचित्र अशा घटना घडलेल्या नरसिंह वर्मांच्या जमिनी असलेल्या गावास चित्रवाडा असे नाव पडले श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो